नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. बरेचदा आपण बघितलं आहे की घरात येणाऱ्या सुनेवरच प्रत्येक गोष्टीची टीका केली जाते. कुठल्याही वस्तूत बिघाड झाला तर सुनेला बोलणे दिले जातात. चोरी झाली किंवा काहीही वस्तू बिघडली तरीसुद्धा सुनेचंच नाव घेतलं जातं. तर मित्रांनो, नेहमी सूनच खरंच वाईट असते का? त्यात सासूचा किंवा नंदेचा काहीच हात नसतो का? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका सासूला आणि नंदांना धडा शिकवण्यासाठी सुनेने कोणती युक्ती वापरली. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. निकिता, दरवाजा बंद कर, सरिताताईंनी आपल्या मोठ्या मुलीला सांगितलं. त्या क्षणी खोलीत सरिताताई, त्यांची मोठी मुलगी निकिता, धाकटी मुलगी विभा, मुलगा अभय आणि त्यांची आणि त्याची नवविवाहित पत्नी अंजली उपस्थित होती. अवघे दोन दिवस झाले होते अभय आणि अंजलीच्या लग्नाला. घरात सलग दोन लग्नांची धावपळ चालू असल्याने गडबड गोंधळ इतका वाढला होता, कोणाला श्वास घ्यायलाही फुरसत नव्हती. त्यात अभयच्या वडिलांचा आधार नव्हता, त्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या आई आणि मुलानं मिळून सांभाळल्या होत्या. निकिताचंही खूप मोठं योगदान होतं त्यात. पण आज दरवाजा बंद करून आईने सगळ्यांना आत बोलवण्यामागे काहीतरी विशेष कारण होतं, हेच अभयच्या मनात घोळत होतं. तेवढ्यात सरिताताईंनी अंजलीचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाल्या, अंजली बाळा, आता तू ह्या घराची सून आहेस. ह्या घराची मान, मर्यादा, इज्जत राखणं जितकं आमचं कर्तव्य आहे तितकंच आता तुझंही आहे. खूप विचार करून मी तुला आता एक गोष्ट सांगणार आहे आणि तूही शांतपणे विचार करून उत्तर दे. आईचं बोलणं ऐकताच अभय वैतागून म्हणाला, आई, हे असं कोड्यातलं बोलणं बंद कर. लग्नाचं घर आहे, कामाचं ओझं डोक्यावर आहे आणि तू इथे दरवाजा बंद करून सगळ्यांना बसवून काय बोलणार आहेस? अभयनं एक नजर आपल्या बहिणींच्या चेहऱ्यावर फिरवली. त्या दोघीही तणावाखाली आणि गंभीर दिसत होत्या. सरिताताई म्हणाल्या, विभासाठी जे दागिने बनवले होते ते सगळे चोरीला गेले आहेत. हे ऐकताच अभय आणि अंजली दोघंही एकमेकांकडे आश्चर्यचकित नजरेनं पाहू लागले. मोठ्या कष्टानं अभयच्या तोंडून निघालं, आई, तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे तुला अंजलीवर संशय आहे का? नाही बाळा, अजिबात नाही. तू हे काय बोलतो आहेस? असं काही मी स्वप्नातही विचार केला नाही. अंजली तर आता आपल्या घराची इज्जत आहे. आईचं उत्तर ऐकून अभयला थोडं समाधान वाटलं. सरिताताई पुढे म्हणाल्या, अभय, तू नेहमीच गडबडीत असतोस. मी फक्त हे म्हणते.
आता एवढ्या लवकर आपण नवे दागिने कुठून आणणार? त्यामुळे मंगळसूत्र सोडून अंजलीचे बाकीचे दागिने विभाला देऊया आणि जेव्हा हरवलेले दागिने सापडतील तेव्हा अंजलीला परत देऊ. सध्या मला याशिवाय दुसरा मार्ग सुचत नाही आणि तुमचं सगळ्यांचं मत जाणून घेण्यासाठीच मी तुम्हाला बोलवलं आहे. अचानक एवढं मोठं संकट आपल्यासमोर उभं राहिलंय आणि त्यावर तोडगा शोधणं गरजेचं आहे, तोही तातडीनं. सरिताताई ठामपणे म्हणाल्या. अभय म्हणाला, आई तू काळजी करू नको. मी आत्ताच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चोरीची तक्रार दाखल करतो. आपण लवकरच दागिने परत मिळवू आणि त्यामुळे अंजलीचे दागिने घेण्याची गरजही पडणार नाही. पण आईनं त्याला थांबवलं. अभय बाळा, आधी माझं बोलणं ऐक. घरात पाहुणे भरपूर आहेत. मी नीट पाहिलंय, सगळ्यांचं सामान व्यवस्थित आहे. कदाचित कोणी बाहेरचा माणूस हे दागिने चोरून गेला असेल. अशा वेळी पोलीस आल्याने घरच्यांनाही त्रास होईल आणि दागिने एका माणसाने चोरले असले तरी त्याचा दाग आपल्या सगळ्यांच्या इज्जतीवर बसू शकतो. ही गोष्ट जितकी तुला सोपी वाटते तितकी नाही. त्यामुळे शांतपणे, धैर्यानं या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न कर. अंजली खूप लक्ष देऊन आपल्या सासूबाई सरिताताईंचं बोलणं ऐकत होती. ती म्हणाली, आई तुम्हाला नेमकं काय हवंय? तुम्ही नक्कीच काहीतरी विचारपूर्वक ठरवलं असेल, म्हणूनच तर सगळ्यांना इकडे बोलवलंय ना. सरिताताई शांतपणे म्हणाल्या, सुनबाई, मला तुझ्याकडून याच समजूतदारपणाची अपेक्षा होती. मला हे लग्न शांततेत पार पाडायचं आहे. त्यानंतर पुढे काय करायचं ते पाहू. अभय बाळा, इथे सगळे आपलेच लोक आहेत. मला कुणावरही शंका घ्यायची नाही. दागिन्यांचं काय, मिळाले तर मिळाले, नाही मिळाले तरी चालेल. पण नातेवाईक पाहुण्यांचं काय? त्यांना वाटेल आधी प्रेमानं बोलवलं आणि नंतर चोरीचा आरोप लावून त्यांचा अपमान केला. मला हे सगळं नाटक नको आहे. मला केवळ माझ्या मुलीचं लग्न शांततेत पार पाडायचं आहे. अभय चिडून म्हणाला, आई तू हे काय बोलतेस? आपलं इतकं मोठं नुकसान झालं आहे आणि तुला वाटतं कुणालाही कळू देऊ नये? असं केलंस तर चोराचं धाडस अजून वाढेल. आपण कुणाचा अपमान करणार नाही, पण परिस्थितीनुसार जे योग्य आहे ते तर करायलाच हवं ना. आणि आपण विभाचं लग्न असं कसं पार पाडू? कविताताई मध्येच म्हणाल्या. अभय सरिताताई मध्येच म्हणाल्या, अभय जरा शांत हो आणि माझं म्हणणं ऐक. अभय संतापून म्हणाला, आई तुला काय हवं आहे? मी असाच हातावर हात ठेवून गप्प बसू? काहीच करू नको? आपल्या घरात चोरी झाली आहे आणि तुला लोकांना काय वाटेल याचीच चिंता आहे. आई मला माफ कर, पण यामध्ये तुझीही चूक आहे. हे सगळं तुझ्या बेपर्वाईचा परिणाम आहे. सरिताताई आता रडत म्हणू लागल्या, अभय बरोबर बोलतोस तू. चूक सगळी माझीच आहे. त्यावेळी कॅटरिंगवाल्यांना पैसे द्यायचे होते म्हणून मी कपाटातून पैसे काढत होते.
तेवढ्यात तुझी आत्या आणि माझी वहिनी यांच्यात भांडण सुरू झालं आणि मी त्यांना शांत करायला गेले. गडबडीत कपाट नीट बंद करायला विसरले आणि जेव्हा परत आले तेव्हा पैसे आणि दागिने दोन्ही गायब होते. पैसे फार नव्हते, सुमारे पंचवीस तीस हजार होते, पण दागिने. इतकं बोलून त्या हुंदके देत रडू लागल्या. त्यांच्या मोठ्या मुलीने निकिताने पुढे येऊन ठामपणे सांगितलं, आई आता पुरे, हे रडणं थांबव. तू विभाला माझे दागिने दे. यामुळे आपल्या घराची इज्जत वाचेल आणि विभाच्या लग्नात अडथळाही येणार नाही आणि अभय, तुझ्या बायकोचे दागिनेही सुरक्षित राहतील. यावर तुला काही आक्षेप नाही ना? असं म्हणत निकिता कटाक्ष टाकत अभयकडे पाहू लागली. अभय चिडून म्हणाला, ताई तू हे काय बोलतेस? आईला समजवण्याऐवजी तू तिचीच बाजू घेतेस? ही गोष्ट अंजलीच्या दागिन्यांची नाही, ही गोष्ट चोरीची आहे आणि तू या गोष्टीचं गांभीर्यच बदलून टाकतीयस. आईला समजवायचं सोडून तू उलट तिला समर्थन देतेस. लोक काय म्हणतील याची चिंता आता सोडून द्यायला हवी. चला माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला जाऊ, आपण तक्रार दाखल करू. निकिता रागाने ओरडली, तू थोडा शांत राहशील का? इथे आई तणावाने थकून गेली आहे, घराची अब्रू पणाला लागली आहे आणि तुला फक्त तुझ्या बायकोचं सुख दिसतंय. हो, ऐकलं होतं की लग्नानंतर मुलं बदलतात, पण तू तर दोन दिवसातच बदललास. जी आई जिने तुला जन्म दिला, जिच्यासमोर तू कधी उगाच बोलला नाहीस, आज तिच्याशी बायकोसाठी वाद घालतोयस? उद्या बायकोने म्हटलं तर तू आईलाही घराबाहेर काढशील का? बस, खूप झालं, आता निर्णय झाला आहे. आम्हाला तुझ्या बायकोचे दागिने नको आहेत. आईकडून चूक झाली तर त्याची जबाबदारी मी घेईन, तू काळजी करू नको. तुझ्या बायकोचे दागिने कोणी घेणार नाही. दोन दिवसापूर्वी आलेली बायकोसाठी तू आई आणि बहिणींपासून तुटून गेलास. ज्या आईच्या प्रत्येक शब्दाला तू मान देत होतास, आज तिचं बोलणं ऐकायचंही नकारतोयस. आई जे काही बोलते ती विचारपूर्वक बोलते. देवाने फक्त तुलाच शहाणपण दिलंय. विभा माझीही बहीण आहे आणि मी या घरातली मोठी मुलगी आहे. या घराच्या प्रतिष्ठेचं रक्षण करणं हे माझंही कर्तव्य आहे. तू तुझ्या कर्तव्यापासून दूर जाऊ शकतोस, पण मी माझ्या आई आणि लहान बहिणीला संकटात एकटं सोडू शकत नाही. बस, खूप झालं आता, मला अजून वाद घालायचा नाही. आई, तू रडणं थांबव आणि चल इथून, कारण इथं कोणीच तुला समजून घेणार नाही. तेव्हा अभय म्हणाला, ताई तू हे काय बोलतेस? कुठली गोष्ट कुठे नेते आहेस? निकिता संतापून म्हणाली, माझ्याजवळ दुसरा पर्यायच काय आहे? तू स्वतःच संकटाच्या वेळी भावाच्या आणि मुलाच्या कर्तव्यापासून तोंड फिरवलंस आणि जर मी पण तुझ्यासारखीच स्वार्थी झाले तर माझ्या लहान बहिणीचं काय होईल? तिचं आयुष्य वाया जाईल, उद्ध्वस्त होईल. भाऊ बहिणींमध्ये वाद चिघळत चालला होता. अभय म्हणाला, ताई मी कुणाचाही पक्ष घेत नाही आणि कुणावर दोषही टाकत नाही, पण इथे स्वार्थ हा शब्द कसा आला? तुला असं वाटत नाही का की आपल्याला सर्वात आधी दागिने चोरीची पोलिसात तक्रार द्यायला हवी?
तेव्हा निकिता थंड स्वरात म्हणाली, तुला जे करायचंय ते कर, मी माझं कर्तव्य निभावते. तेवढ्यात अंजली पुढे आली. तिने निकिताचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, आई, तुम्हाला जे योग्य वाटेल तेच करा. असं म्हणून तिने एक एक करून आपले सगळे दागिने काढून सरिताताईंना दिले. अभय तिला थांबवू पाहत होता, पण अंजलीने त्याला शांत राहण्याचा इशारा दिला. तिला ठाऊक होतं की जर तिने यावेळी संयम ठेवला नाही तर ह्या भाऊ बहिणींच्या वादात लग्नाचं घर वादळात सापडेल आणि सध्या घराची इज्जत हेच सर्वात महत्त्वाचं आहे. अभयनेही परिस्थितीपुढे हात टेकले. विभाच्या लग्नात घराच्या इज्जतीच्या नावाखाली सरिताताईंनी अंजलीचे दागिने घेतले, पण कधीच पोलिसात तक्रार केली नाही. नाही अंजलीसाठी दुसरे दागिने बनवले. आणि जेव्हा अंजली त्यांना दिलेला शब्द आठवून देत असे तेव्हा त्या उलट तिलाच ओरडून म्हणायच्या, अंजली, तू फक्त स्वतःबद्दलच विचार करतेस, कधी अभयबद्दल विचार केलास का? त्याच्या एवढ्याशा पगारात मी कुठून तुझ्यासाठी दागिने बनवू? इथं तर घर चालवणंही कठीण झालंय. वरून दोन दोन लग्न झालेल्या मुलींचं येणं जाणं, सणवार हे सगळं सांभाळायचं की तुझ्यासाठी सोनं बनवायचं? तू तर तुझ्या स्वर्गवासी सासऱ्यांचे उपकार मान. त्यांनी आयुष्यभर कमावलेलं आणि त्यांच्या विम्याच्या पैशावरच तेव्हा दोन मुलींची लग्न उरकली. जर अभयच्या पगारावर राहिलो असतो तर विभाचं लग्न झालं असतं का? बाप नव्हता तरीसुद्धा मुलीच्या लग्नात काहीच कमी पडू दिली नाही. आणि तू तू तर एकुलती एक मुलगी असून तुझ्या माहेरून काय आणलंस? अगं तुझ्या बापाकडून काहीच नाही आलं. सोनं नाणं हुंडा तर लांबच, पण साधा रुखवतसुद्धा दिला नाही. अगं स्वतःच्या तोंडाने कोण हुंडा मागतं? समोर सगळे नाही म्हणतात, पण एवढी अक्कल तरी तुझ्या आईवडिलांना असायला हवी होती ना की लेकीला रिकाम्या हाताने सासरी पाठवू नये. अभय तर लग्नात तुझ्या वडिलांना म्हणाला होता की हुंड्याच्या विरोधात आहे, मी काहीही घेणार नाही. त्यामुळेच तुझ्या आईवडिलांची इच्छा पूर्ण झाली. पण त्यांनी काही विचार केला का? तुला पाठवलं दोन साड्या देऊन रिकाम्या हाताने. आता या सगळ्या गोष्टी बोलून काय उपयोग? तुला दागिने हवे असतील तर तुझ्या बापाला सांग, माझं डोकं खायला येऊ नकोस. आणि तसंही तुझ्या बापानं आजवर तुला काय दिलंय जे आम्ही तुला दागिने बनवून द्यायचे? तू तर अशी मागे लागली आहेस जसं ते दागिने तू तुझ्या माहेराहून घेऊन आली होतीस. ऐक, ते दागिने माझ्या नवऱ्याच्या पैशानं बनवले होते. तुझ्या नवऱ्याचा त्यात एकही पैसा लागलेला नाही. आज मात्र अंजलीने धाडसानं उत्तर दिलं. ती म्हणाली, आई, जर असंच होतं तर मग लोकांसमोर दिखावा करण्याची काय गरज होती? जर ते दागिने विभाताईसाठीच बनवले होते तर त्यांनाच द्यायचे होते, पण लोकांसमोर मला देण्याचं नाटक का केलं? तुमचं बोलणं ऐकून मला वाटतंय की दागिने चोरी झाले ही गोष्टच खोटी होती. ही तर एक योजना होती माझ्याकडून दागिने परत मिळवायची.
मला मान्य आहे, माझ्या वडिलांनी मला लग्नात फारसं काही दिलं नाही, पण ते खोटारडे किंवा धोकेबाज माणसं नाहीत. त्यांनी कधीच देतो म्हणून नंतर परत घेऊ अशी फसवणुक केली नाही. आम्ही कधीच तुम्हाला सांगितलं नव्हतं की आम्हाला दागिने हवेत, पण तुम्हीच लोकांसमोर तुमची खोटी शान आणि दिखावा दाखवण्यासाठी ते दागिने माझ्या गळ्यात घातले आणि नंतर बंद खोलीत घराची इज्जत वाचवायची थाप मारत तेच दागिने चोरी झाल्याचं नाटक करून हडप केले. बोला, हेच खरं ना? सरिता ताईही रागानं भडकल्या. त्या ओरडून म्हणाल्या, हो, हेच खरं आहे. काय करणार आहेस तू? मला घराबाहेर काढणार आहेस? हे घर माझं आहे. तुला फक्त इथं कामासाठी आणलंय, माझ्या डोक्यावर बसायला नाही. आणि लक्षात ठेव, इथून पुढे जास्त तोंड उघडलंस तर घराचा दरवाजा उघडाच आहे. हे बोलून सरिताताई पाय आपटत खोलीतून बाहेर निघून गेल्या. अंजलीला संशय आधीपासूनच होता, पण आज आपल्या सासूबाईंच्या तोंडून हे सगळं ऐकल्यावर ती खूप दुखावली गेली. तिच्या मनात सासूबाईंसाठी असलेलं प्रेम आणि सन्मान त्या क्षणीच संपलं. गोष्ट केवळ दागिन्यांची नव्हती, ही गोष्ट होती विश्वासाची आणि तो विश्वास सासूबाई आणि नंदांनी मिळवून तोडला होता. त्या विश्वासाची किंमत कुठल्याही दागिन्यापेक्षा मोठी नव्हती. एक गोष्ट मात्र ठाम होती, आता अंजली कधीच त्यांच्यावर विश्वास ठेवू शकणार नव्हती, पण हे सगळं गप्प राहून सहनही करणार नव्हती. संध्याकाळी अभय घरी आल्यावर अंजलीनं त्याला सगळं सांगितलं. अभय शांत स्वरात म्हणाला, मला हे सगळं आधीपासूनच माहीत होतं. तेव्हा अंजलीने आश्चर्याने विचारलं, म्हणजे तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं तर मला का नाही सांगितलं? अभय हळूहळू म्हणाला, कारण मला तुला दुःख द्यायचं नव्हतं. तू खूप विश्वासानं घराची इज्जत वाचवण्यासाठी ते दागिने काढून the less आणि त्या क्षणी तुला सत्य सांगून तुझा विश्वास आणि मन दोन्ही मी तोडू शकत नव्हतो. जेव्हा आई खूप समजावूनही पोलीस स्टेशनला रिपोर्ट करायला तयार झाली नाही, तेव्हाच मला शंका आली होती. मी मग त्या सोनाराकडे जाऊन चौकशी केली जिथे लग्नासाठी दागिने बनवले गेले होते. तिथं मला समजलं की आईनं फक्त विभासाठी दागिने बनवले होते. निकिता ताईंना एक नेकलेस दिला होता, पण तुझ्यासाठी काहीच नाही. आई म्हणाली होती की तिनं सुनेमध्ये आणि मुलींमध्ये कधीच फरक केला नाही, पण सत्य वेगळंच होतं. अंजली, माझ्यावर विश्वास ठेव. मला खरंच कधी वाटलं नव्हतं की आई असं काही करू शकते. आणि हो, तुझ्या बाबांनी लग्नामध्ये काही दिलं असतं तर आईने नक्कीच ते विभाच्या लग्नात दिलं असतं. याचा मला पहिल्यांदाच अंदाज होता, कारण दोन्हीही लग्न बरोबर पार पडण्यामागे तिचा हाच हेतू होता. तिने विचार केला होता, सुनबाई लग्नात जे नवीन सामान घेऊन येईन तेच सामान विभाला देऊन तिला पैसे वाचवायचे होते. पण मला असं करायचं नव्हतं. म्हणूनच मी पहिल्यांदाच तुझ्या बाबांना स्पष्ट सांगितलं होतं, लग्नात काहीही देऊ नका. आणि या गोष्टीवरून आई खूप रागावली होती. घरामध्ये एक मोठा तमाशा झाला होता. दोन्ही बहिणी पण यावरून खूप नाराज झाल्या होत्या. कदाचित म्हणूनच त्यांनी तुझ्याबरोबर हे सगळं केलं.
पण तू काळजी करू नकोस. तुझ्यासाठी दागिने बनवण्याची जबाबदारी माझी आहे. मी तुझ्या बाबांकडून काहीही घेतलं नाही, मग माझ्या आईकडून घेण्याचा प्रश्नच नाही. लग्नानंतर तुझी सगळी जबाबदारी माझी आहे. तुझ्या इच्छा पूर्ण करणं आणि तुझ्या गरजा पुरवणं हे सगळं माझं कर्तव्य आहे, माझ्या कुटुंबाचं नाही. आणि हो, त्यांनी तुझ्याबरोबर जो व्यवहार केला तो चुकीचाच होता हे मला मान्य आहे. पण ती माझी आई आहे आणि ह्या घरातली मोठी व्यक्ती, त्यामुळे मी तिला काही बोलू शकत नाही. मी प्रयत्न करत आहे. माझ्याकडे पैसे आले की मी तुला तुझ्या आवडीचे दागिने करीन. अंजली म्हणाली, मला तुमच्याकडून एक वचन हवं आहे. तुम्हाला हे मान्य आहे ना की तुमच्या आईने आणि बहिणीने जे केलं ते सरळ सरळ चुकीचं होतं? अभय म्हणाला, कोणतं वचन? अंजली म्हणाली, त्या लोकांनी नात्याऐवजी स्वार्थाला जास्त महत्त्व दिलं, म्हणून मी पण त्यांना स्वार्थी बनवून दाखवणार. त्यांना धडा शिकवणं खूप गरजेचं आहे आणि यासाठी मला तुमची मदत हवी आहे. तुम्ही माझी मदत करायचं वचन देता का? जोपर्यंत त्यांना धडा शिकवला जाणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव कधी होणार नाही. अभय अंजलीचं ऐकतो आणि तिला मदत करण्याचं वचन देतो. हळूहळू अंजलीने आपल्या सासूबाईंशी बोलणं पूर्णपणे बंद केलं, पण यामुळे सरिताताईंना काहीच फरक पडला नाही. त्यांना माहीत होतं की सुनबाईला सत्य कळलं आहे, त्यामुळे काही दिवस ती नाराज राहील आणि तसेच त्या आपला सगळा वेळ मुलींशी फोनवर बोलण्यात घालवत होत्या. त्यामुळे अंजलीने बोलण्याचं बंद केल्यामुळे त्यांना काही फरक पडला नाही. काही दिवसानंतर रक्षाबंधनाचा सण आला. निकिता आणि विभा दोघीही आपल्या भावाला राखी बांधायला माहेरी आल्या, पण अभय आणि अंजली सकाळपासूनच घरी नव्हते. निकिताने सरिताताईंना विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, मला काय माहीत, अंजली माझ्याशी बोलत नाही आणि तुझा भाऊ बायकोच्या पदराला सोडत नाही. त्याला एवढीसुद्धा अक्कल नाही की त्याच्या बहिणी रक्षाबंधनाला येणार आहेत आणि त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची व्यवस्था करायची सोडून तोंड वर करून बायकोबरोबर गेला. आईची आणि बहिणीची त्याला जरासुद्धा काळजी नाही. निकिताने स्वयंपाकघराचा मोर्चा सांभाळला. विभा रक्षाबंधनासाठी आली होती, पण ती एकटी आली नव्हती. लग्नानंतर हे तिचं पहिलं रक्षाबंधन होतं आणि ती आपल्या नवऱ्याबरोबर आली होती. काही वेळातच तिला राखी बांधून परतही जायचं होतं, कारण तिच्या सासरी तिची स्वतःची नणंद राखी बांधायला येणार होती. पण इथे तर दादा बहिणीचा आत्ता पत्ताच नव्हता. स्वयंपाकघरात आवश्यक सामानही नव्हतं, ज्यामुळे सरिताताई बाजारात सामान खरेदी करायला गेल्या. निकिताने विभाला बरोबर घेऊन स्वयंपाकाची तयारी करू लागली.
निकिता रागाने भडकली. तिला असं वाटलं होतं की यावेळी रक्षाबंधनाला वहिनी महागड्या भेटवस्तू आणि वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून तयार ठेवेल, तिच्यासाठी विशेष तयारी करतील. पण माहेरी आल्यावर तिला सगळं स्वतःच करावं लागलं. तिने रागाने अभयला फोन केला. त्यावेळी तिला कळलं की अभय रक्षाबंधन साजरी करण्यासाठी त्याच्या सासरी गेला आहे आणि तो उद्या परत येणार. तितक्यात सरिताताई बाजारातून घरी परत आल्या. त्या अभयला म्हणाल्या, तू पटकन घरी परत ये. तू हे विसरलास का, विभाचं लग्न झाल्यानंतर तिचं पहिलं रक्षाबंधन आहे. ती एकटी नाही, तिच्याबरोबर जावाई बापू पण आले आहेत. तिला राखी बांधून परत जायचं आहे. तुला तुझ्या बहिणीचा तिच्या सासरी अपमान करायचा आहे का? जर तुला सासरी जाऊन बसायचं होतं तर मला आधी सांगायला हवं होतं. मी तिला येऊ नको असं सांगितलं असतं. आता ती जावाई बापूंबरोबर आली आहे. तूच सांग, तिला राखी न बांधता परत पाठवणार आहेस का? अभय, अशी नाती निभावली जात नाहीत. खरं तर तुला आणि तुझ्या बायकोला इथे राहून त्यांचं स्वागत करायला हवं होतं, पण काही हरकत नाही. मी इथे सगळं सांभाळून घेते, पण तू लवकरात लवकर ये, सुनबाईला घेऊन परत ये. अभय म्हणाला, आई, कदाचित तू विसरली आहेस, अंजलीचं हे लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन आहे. तू तिथं आहेस ना सगळं सांभाळण्यासाठी, आणि तसंही तुला सगळं चांगल्या प्रकारे सांभाळता येतं. आम्ही आज येणार नाही, आम्ही उद्या येत आहोत. एवढं बोलून अभयने फोन कट केला. निकिता आणि विभा राखी न बांधता आपल्या सासरी परत गेल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा अंजली आणि अभय घरी परतले तेव्हा सरिताताईंनी त्यांना खूप खरं खोटं ऐकवलं. सुनबाई, तू तर खूप स्वार्थी निघालीस. तुला फक्त तुझ्या सुखाचा विचार आहे. तू एवढा पण विचार केला नाही की तुझ्या नंदा रक्षाबंधनासाठी घरी आल्या आहेत, त्यांचा मान ठेवण्यासाठी तरी घरी परत यावं. आज तुझ्यामुळे पहिल्यांदा असं झालं आहे, माझ्या मुली त्यांच्या भावाला राखी न बांधता परत गेल्या आहेत. एकदा पण तुझी नजर तुझ्या नवऱ्याच्या रिकाम्या हातावर गेली नाही. तू स्वतःचा सण साजरा करण्यासाठी गेलीस, पण या भावा बहिणीच्या सणाला खराब केलंस. तुला रक्षाबंधनाला तुझ्या माहेरी जाऊ नको असं कोणी सांगितलं होतं का? पहिल्यांदा तुझं कर्तव्य पूर्ण करायचं होतं, त्यानंतर तुझ्या माहेरी राखी बांधायला जायचं होतं. एक दिवस काय, चार दिवस राहिले असते तरी चाललं असतं, पण तू जो व्यवहार केला आहेस तो माफीच्या लायक नाही. आणि अभय, तुला काय बोलू, ही तर परक्या घरातून आली आहे, पण तू तर आमचा आहेस ना. भाऊ असूनही तुला तुझ्या बहिणींची कदर नाही. विचार कर, सासरी गेल्यावर या गोष्टीवरून त्यांची किती चेष्टा केली जाईल. तुमच्यामुळे त्यांना आता प्रत्येक गोष्टीत कमीपणा दाखवला जाईल. अभय, तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तेव्हा अभय म्हणाला, आई, मला पण तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण तू माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करू शकलीस का?
आई, आजचा काळ असा आहे, इथून पुढे हे चांगलं होईल की आपण एकमेकांकडून कोणतीही अपेक्षा ठेवायची नाही. सरिताताईंना अभयच्या बोलण्याचा अभिप्राय समजला, तरीही सरिताताई बोलत होत्या, अंजली, तू माझ्या मुलाला तुझ्यासारखं स्वार्थी बनवलंस. सणाला घरी आलेल्या बहिणी राखी न बांधता परत गेल्या. तुला माहीत आहे हा किती मोठा अपमान आहे. तुझ्या माहेरवरून हेच संस्कार घेऊन आली आहेस का? अगं, मी जिवंत असताना अशी अवस्था आहे, माझ्यानंतर तुम्ही त्यांच्याशी कसं नातं निभावणार? अंजली आणि अभय त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्षित करत त्यांच्या खोलीत निघून गेले. रात्री रागाने सरिताताईंनी जेवणही केलं नाही, पण त्यांना कोणीच समजवायला आलं नाही. ही तर फक्त सुरुवात होती. इथून पुढे त्यांना खूप काही बघायचं आणि समजायचं होतं. यानंतर जेव्हा पण निकिता आणि विभा घरी येत होत्या, अंजली तिचं सामान घेऊन माहेरी निघून जात होती. जर त्या थोड्या वेळासाठी आईला भेटायला आल्या तर अंजली तिची पर्स घेऊन बाहेर फिरायला जात होती. त्यांच्या कोणत्याही गोष्टीला उत्तर देत नव्हती आणि अभय पण अंजलीला काहीच बोलत नव्हता. तिघी मायलेकी मिळून अंजलीला खूप वाईट बोलत होत्या, पण तिच्यावर काहीच फरक पडत नव्हता. एक प्रकारे अंजलीने त्या तिघींशी आपलं सगळं नातं तोडलं होतं. काही महिने हाच खेळ चालू होता, पण त्यानंतर निकिताच्या दिराचं लग्न ठरलं. तिला समजलं की लग्नात जर दादा वहिनी आले नाहीत तर सर्वांसमोर तिचं हसू होईल. सासूबाईंचे टोमणे ऐकायला भेटतील ते वेगळंच. आत्तापर्यंत तिच्या माहेरी काय चालू आहे हे कोणालाही माहीत नव्हतं, पण आता सत्य सर्वांसमोर येईल. त्यामुळे ती लग्नाची पत्रिका घेऊन एकटीच माहेरी आली, कारण तिला दादा वहिनीबरोबर बोलायचं होतं. तिला पाहून अंजली तिच्या खोलीमध्ये जाऊ लागली तेव्हा निकिताने तिचा हात पकडला आणि म्हणाली, वहिनी आज नाही, आज मी इथे तुम्हाला भेटायला आले आहे. तुम्ही कुठपर्यंत आम्हाला पाहून न पाहिल्यागत करणार? तुमची नाराजी एकदम योग्य आहे. आम्ही जे केलं ते चुकीचं होतं, पण तुम्ही जे करत आहात ते बरोबर आहे का? जुन्या गोष्टी विसरून पुन्हा आपल्या नात्याची नवीन सुरुवात करू शकत नाही का? निकिताच्या बोलण्याला समर्थन करत सरिताताई म्हणाल्या, अभय बाळा, जर कोणीतरी चुकीची माफी मागत असेल तर त्याला माफ करावं. मला माहीत आहे जे काही झालं ते योग्य नव्हतं, पण यामध्ये तुझ्या बहिणीची काहीही चूक नाही. त्यांनी फक्त आपल्या आईची साथ दिली होती. त्यावेळी मी रागात आणि लोभात आंधळी झाली होती, म्हणूनच माझ्याच मुलांच्या विरुद्ध षडयंत्र रचलं. मला माफ करा. मी वचन देते, मी कसंही करून अंजलीला तिचे दागिने बनवून देईन. पण एकाच छताखाली एकत्र राहून तुझा हा अनोळखी व्यवहार आता मला सहन होत नाही. तुझ्या आईला माफ कर, हा राग विसरून जा. का तू तुझ्या बहिणीचं माहेर त्यांच्याकडून हिसकावून घेत आहे?
घरी आलेल्या मुलींना फक्त प्रेम आणि मान हवं असतं, यापेक्षा त्यांना अजून काहीही नको असतं. एवढं तू तुझ्या बहिणीसाठी करू शकतोस. दोघींच्याही डोळ्यांमध्ये पश्चातापाचे अश्रू होते. अंजली म्हणाली, तुम्हाला आता चांगल्या प्रकारे समजलं असेल की जेव्हा कोणी आपल्या मनावर घाव करतं तेव्हा कसं वाटतं. तुम्ही लोकांनी माझे दागिने घेतले आणि मी या गोष्टीवरून अजिबात नाराज नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही ते घेतले ते खूप चुकीचं होतं. जर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती तर तुम्ही मला सांगू शकला असता, तेव्हा मी दागिने आनंदाने ताईंना दिले असते. आणि जर तुम्ही या गोष्टीवरून नाराज होता की मी लग्नात काहीच घेऊन आले नाही म्हणून तुम्हाला मला काहीच द्यायचं नव्हतं, तरीही मी त्यावर संतोष मानला असता. पण तुम्ही ज्या प्रकारे दागिने मिळवण्यासाठी खोटं आणि फसवणूक केली आणि त्यानंतर स्वतःला योग्य ठरवले, हे मी सहन करू शकले नाही. तुम्हाला धडा शिकवणं गरजेचं होतं. तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव व्हावी म्हणूनच आम्ही दोघं हे सगळं करत होतो. दागिने तर पुन्हा बनवले जाऊ शकतात, पण एकमेकांवरील प्रेम आणि विश्वास जर एकदा तुटला तर लाखो प्रयत्नांनीही ते पुन्हा निर्माण करता येत नाही. अभय म्हणाला, आई, अंजली एकदम बरोबर बोलत आहे. ती दागिन्यांशिवाय राहू शकते, पण तुम्हा तिघींचं आमच्याशिवाय राहणं शक्य आहे का? आई, प्रत्येक नात्याची एक मर्यादा आणि गरिमा असावी लागते. नात्यांच्या सीमा कधीच ओलांडता येत नाही. तुला माहीत आहे तुझ्या या चुकीमुळे किती भयंकर परिणाम होऊ शकतात. हे कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं, नाहीतर आपलं नातं तुटलं असतं. पण अंजली समजूतदार होती. तिने धैर्याने काम केलं. सासूबाई आणि नणंद मान खाली घालून अंजलीसमोर उभ्या होत्या. अंजली स्वतः पुढे येऊन त्या दोघींना आपल्या गळ्याशी लावून म्हणाली, आज तुम्ही दोघी बघा, माझ्या बाबांनी मला काय देऊन पाठवलं आहे. त्यांनी मला भरपूर सामान दिलं नाही, पण त्यांनी मला संस्काराच्या रूपी तो हुंडा दिला आहे, जो या जगात कोणत्याही वस्तूपेक्षा जास्त किमतीचा आहे. सरिताताईंनी मनाशी ठरवलं की आपल्या चुकांची सुधारणा करायची आहे आणि लवकरच त्यांनी आपल्या सुनेसाठी नवीन दागिनेसुद्धा बनवले. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि याविषयी तुमचं मत काय आहे ते सुद्धा कॉमेंटमध्ये मांडायला विसरू नका.